आम्हाला सर्वांना संपूर्ण महाराष्ट्रातल्या नाही तर संपूर्ण देशातल्या तमाम नागरिकांना माहिती आहे की हा संजय राऊत सकाळचा भोंगा जो भडवा भडवेगिरीचं काम करतोय. शरद पवार साहेबांची घेतलेली सुपारी आणि आता राहुल गांधी साहेबांची घेतलेली सुपारी की कसा हा उबाठा पक्ष संपेल याच्याकडे जातीने लक्ष लावण्यासाठी, त्याचा पक्ष संपवण्यासाठी या संजय राऊत साहेबांनी घेतलेली, संजय भडव्यांनी घेतलेली सुपारी. आणि आज तो आमच्या आदरणीय जे देवासमान असला धर्मवीर आनंदी धर्मवीर असलेल्या नेत्यांबरोबर असं जे त्यांनी वक्तृत्व केले हे अतिशय चुकीचं आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे आम्हाला देव आहेतच, ते कोणाला टाळताच येणार नाही. ते महाराष्ट्रासाठी नाही, संपूर्ण देशासाठी, देशाच्या बाहेर राहणारे भारतीय लोकांसाठी पण बाळासाहेब आपले दैवत्व आहेत. पण त्याचबरोबर धर्मवीरांसारखा काम करणारा धर्मवीर दिघे साहेब हा ठाणे जिल्ह्यातल्या हर एक नागरिकांच्या, हर एक युवांच्या, हर एक ज्येष्ठांच्या, हर एक लोकांच्या घराघरात राहून असणारा हा दिघे साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्रात फिरणारा दिघे साहेब आणि त्याच्याबरोबर चर्चा करणं ही या माणसाला, या भडव्याला शोभत नाही. आणि त्याच्याबरोबर उद्गार काढल्याबद्दल आम्ही त्याचा संपूर्ण निषेध करतो आणि भडवा आहे तो भडवा म्हणून निषेध करतो. त्यांनी सांभाळून बोलावं, नाहीतर हा शिवसैनिक घरात घुसून मारल्याशिवाय राहणार नाही, याची त्यांनी काळजी घ्यावी. आणि हा आम्ही डोंबिवली शहर शाखा असेल, कल्याण ग्रामीण शाखा असेल, याचा निषेध करतो. तर यांनी घेतलेली शरद पवारची सुपारी आहे आणि राहुल गांधीची सुपारी की हा पक्ष संपवावा एकदाची आणि याचं स्वप्न साकार व्हावा अशी यांनी घेतलेली सुपारी, याचा मी मनापासून निषेध करतो. आम्हाला सर्वांना संपूर्ण महाराष्ट्रातल्या नाही तर संपूर्ण देशातल्या तमाम नागरिकांना माहिती आहे की हा संजय राऊत सकाळचा भोंगा जो भडवा भडवेगिरीचं काम करतोय. शरद पवार साहेबांची घेतलेली सुपारी आणि आता राहुल गांधी साहेबांची घेतलेली सुपारी की कसा हा उबाठा पक्ष संपेल याच्याकडे जातीने लक्ष लावण्यासाठी, त्याचा पक्ष संपवण्यासाठी या संजय राऊत साहेबांनी घेतलेली, संजय भडव्यांनी घेतलेली सुपारी. आणि आज तो आमच्या आदरणीय जे देवासमान असला धर्मवीर आनंदी धर्मवीर असलेल्या नेत्यांबरोबर असं जे त्यांनी वक्तृत्व केले हे अतिशय चुकीचं आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे आम्हाला देव आहेतच, ते कोणाला टाळताच येणार नाही. ते महाराष्ट्रासाठी नाही, संपूर्ण देशासाठी, देशाच्या बाहेर राहणारे भारतीय लोकांसाठी पण बाळासाहेब आपले दैवत्व आहेत. पण त्याचबरोबर धर्मवीरांसारखा काम करणारा धर्मवीर दिघे साहेब हा ठाणे जिल्ह्यातल्या हर एक नागरिकांच्या, हर एक युवांच्या, हर एक ज्येष्ठांच्या, हर एक लोकांच्या घराघरात राहून असणारा हा दिघे साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्रात फिरणारा दिघे साहेब आणि त्याच्याबरोबर चर्चा करणं ही या माणसाला, या भडव्याला शोभत नाही. आणि त्याच्याबरोबर उद्गार काढल्याबद्दल आम्ही त्याचा संपूर्ण निषेध करतो आणि भडवा आहे तो भडवा म्हणून निषेध करतो. त्यांनी सांभाळून बोलावं, नाहीतर हा शिवसैनिक घरात घुसून मारल्याशिवाय राहणार नाही, याची त्यांनी काळजी घ्यावी.
आणि हा आम्ही डोंबिवली शहर शाखा असेल, कल्याण ग्रामीण शाखा असेल, याचा निषेध करतो. तर यांनी घेतलेली शरद पवारची सुपारी आहे आणि राहुल गांधीची सुपारी की हा पक्ष संपवावा एकदाची आणि याचं स्वप्न साकार व्हावा अशी यांनी घेतलेली सुपारी, याचा मी मनापासून निषेध करतो. आम्हाला सर्वांना संपूर्ण महाराष्ट्रातल्या नाही तर संपूर्ण देशातल्या तमाम नागरिकांना माहिती आहे की हा संजय राऊत सकाळचा भोंगा जो भडवा भडवेगिरीचं काम करतोय. शरद पवार साहेबांची घेतलेली सुपारी आणि आता राहुल गांधी साहेबांची घेतलेली सुपारी की कसा हा उबाठा पक्ष संपेल याच्याकडे जातीने लक्ष लावण्यासाठी, त्याचा पक्ष संपवण्यासाठी या संजय राऊत साहेबांनी घेतलेली, संजय भडव्यांनी घेतलेली सुपारी आणि आज तो आमच्या आदरणीय जे देवासमान असतात धर्मवीर आनंदी धर्मवीर असलेल्या नेत्यांबरोबर असं जे त्यांनी वक्तृत्व केले हे अतिशय चुकीचं आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे तर आम्हाला देव आहेतच, ते कोणाला टाळताच येणार नाही. ते महाराष्ट्रासाठी नाही, संपूर्ण देशासाठी, देशाच्या बाहेर राहणारे भारतीय लोकांसाठी पण बाळासाहेब आपले दैवत्व आहेत. पण त्याचबरोबर धर्मवीरांसारखा काम करणारा धर्मवीर दिघे साहेब हा ठाणे जिल्हा
शिवसेनेबद्दल नातं म्हणण्याचा काही अर्थच नाहीये, कारण काय शिवसैनिक थोडं आहे. ते सामनाचे एक संपादक म्हणून कामाला लागले तिथे, नंतर चोळूगिरी करून ते काय खासदार झाले, काय असेल तर ते शब्द महिला आहे तिथे, नाही तर मी वापरले असते ते शब्द खरं म्हणजे. संजय राऊत कसली कुणाशी डिबेट करणार? तुम्ही काय शिवसैनिक आहे ते पहिले सिद्ध करा ना. जसं काल नरेश म्हस्केने सांगितलं की आता दोन हजार बावीस ला आपल्या आमदारांच्या जीवावर ते खासदार झाले शेवटचे, नाही तर आता लोळवलेच होते त्यांना. परंतु हा माणूस एवढा निर्लज्ज झालाय ना, आणि उद्धवजींना एवढं त्याने गुंडाळून ठेवलंय की आता पक्षप्रमुख उद्धव ठाकरे का संजय राऊत हा सर्वसामान्य माणसाला पडलेला प्रश्न आहे. आणि म्हणून संजय राऊतांनी ठीक आहे आता जे झालं तुम्ही आतापर्यंत हे शेवटचं वक्तव्य त्यांचं असावं, कारण एवढं बेताल वक्तव्य त्यांच्यासारखा एक जबाबदार संपादक म्हटल्यावर आपण आपल्याला वाटतं कोणतरी मोठा माणूस आहे, त्याच्यासारख्या एवढं बेजबाब बेजबाबदारपणाचं जे म्हणजे वक्तव्य करताना याचा आम्ही निषेध करतो. आणि त्याचं जे काय आहे ना रिझल्ट ते ह्याला पुढच्या सहा महिन्यात कळणार आहे, त्यामुळे त्याने आता तयारीत राहावं त्याप्रमाणे. संजय.